जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित जी फळपीक विमा योजना आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीसचं जे उर्वरित राहिलेले जे शेतकरी बांधव यांच्यासाठी हे महत्त्वाचं अपडेट आहे. त्या निधी आता उपलब्ध झालेला आहे. म्हणजे काल बावीस सप्टेंबर रोजी हा जी आर शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि यासाठी दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंचावन्न इतकी रक्कम विमा कंपन्यास अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबतचे हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. मोठ्या प्रमाणावर उत्पादनामध्ये घट आल्यामुळे पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबींचा विचार करून शेतकऱ्यांना फळपीक नुकसान भरपाई मिळवण्यासाठी एक उपाय म्हणून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राज्यात सन दोन हजार चोवीस पंचवीस व सन दोन हजार पंचवीस सव्वीस या दोन वर्षामध्ये मृगबहारामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिक्कू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्षे क या आठ फळपिकांसाठी सव्वीस जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा घटक धरून भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz general insurance company, future general insurance company व universal Sompo general insurance company या विमा कंपन्यामार्फत संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात आलेले होते. आणि मित्रांनो, यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने संदर्भ क्रमांक पाच अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस यांचा विचार करता पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार सन दोन हजार चो चोवीस आणि पंचवीसमधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता रक्कम दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंचावन्न इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीस उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पूर्ण माहिती बघू शकता आणि हा G R W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरून उपलब्ध झालेला आहे आणि लवकरच ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशी अपेक्षा करतो. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.